जळगावकरांसाठी महत्त्वाची बातमी, सततच्या पावसामुळे जळगावमध्ये साथीचे आजार बळावत आहेत. आठवडाभरापासून जिल्ह्याभरात अनेक रुग्ण बघायला मिळाले. जळगाव जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने वातावरणात झालेल्या बदलाचा परिणाम म्हणून रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. त्वचा त्वचारोग, ताप, सर्दी, खोकला यासह उलट्या आणि जुलाब यांसारख्या रोगांनी जळगावकर त्रस्त झालेत.
गॅस्ट्रोएंटरायटिसच्या रुग्णांवरती, सर्दी खोकल्याच्या रुग्णावरती जे अत्यावश्यक उपचार आहेत ते सर्व उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत. पण असे आजार शक्यतो होऊ नये म्हणून लोकांनी स्वच्छ पाणी पिणे, स्वच्छ अन्नपदार्थ खाणे, अन्नावरती माशा वगैरे बसणार नाही त्याची काळजी घेणे, हाताची नखं वाढू न देणे, या सर्व काळजी ज्या अनेक वर्षापासून आपल्याला माहीत आहेत त्या सर्व प्रकारच्या काळजी जर का स्वतःच्या स्वतः घेतल्या तर लोकांना आजार होणार नाहीत.